Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे वालधुर येथील हॉटेल बांधकाम व्यवसाय व मद्यविक्री नामंजूर करण्यासाठी वालधुर येथील महिलांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलिस स्टेशनला निवेदन. वालधुर येथील गट क्रमांक सहा छेद दोन येथील मंजूर लेआउटमधील प्लांट क्रमांक एक मधील बांधकामानंतर भविष्यात त्या ठिकाणी मद्यविक्री होण्याची दाट शक्यता असल्याने गावातील महिला, शाळेतील विद्यार्थींना याच रस्त्याने ये जा करीत असतात. त्यामुळे मद्यप्राशन केलेले त्यांना टिंगलबाजी करणे, मानसिक त्रास असा त्यांना त्रास होऊ शकतो. याबाबत ग्रामपंचायत वालधुर येथे महिलांनी व नागरिकांनी निवेदन दिले असता त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे गावातील युवा पिढी भविष्यात व्यसनाधीनतेकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपले कार्यालयीन पत्र जाहीरनामा दिनांक पंचवीस जून तेवीस, ज्यामध्ये लोकांना आक्षेप हरकती सादर करायच्या होत्या, तो जाहीरनामा सुद्धा पंचवीस ऑगस्ट सत्तावीस रोजी ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डावर लावण्यात आला आणि नोटीस लावण्याच्या सह्या घेण्यात आल्या. त्यामध्ये कुठलाही गावाचा विचार केला गेला नाही. त्यामुळे आपण होणारे हॉटेल बांधकाम आणि होणारे व्यवसाय नामंजूर करण्यासाठी वालधुर येथील महिला व नागरिकांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस स्टेशनला दिले निवेदन. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.